हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे पालक मठरी. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कणिक घेतलेली आहे. या वाटीने दोन वाट्या घेतलेला आहे. आणि इथे मी पालक घेतलेली आहे एवढी शंभर ग्राम. हे पालक आणि हे लसूण मी पहिले बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आता हा आपण पालकेचा आणि लसूणचा पेस्ट करून घेतलेला आहे, हा यामध्ये टाकायचा आहे. ही हळद पावडर आहे, ही यामध्ये टाकायची. ही तीळ आहे, ही यामध्येच टाकायची. आणि हा ओवा आहे, हा पण यामध्येच टाकायचा ओवा. आणि एक चम्मच जिरा आणि जिरा पावडर, स्वादानुसार मीठ. आणि हा खाण्याचा सोडा. आता हे सगळं आपल्याला मिळून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा याचा. आणि यामध्ये तेल, हे सगळं आता आपण मिळून घ्यायचं आपल्याला. पहिले स्टार्टिंगला पाणी नाही टाकवायचं गोळा करताना, पहिले पालकीच्या पेस्टमध्ये भिजवून घ्यायचं आपल्याला. लागलं तर पाणी टाकायचं. ही पालकीची मटरी खूप छान लागते खायला, खस्ती. तयार झालेला आहे. आता यामध्ये मी तीन चम्मच मैदा घेतलेला आहे, यामध्ये तेल टाकत आहे. याचा साठ साठा करून घ्यायचा आपल्याला. हा साठा तयार झालेला आहे आपला. आता मी तुम्हाला एक मटरी करून दाखवते. अशी पोळी लाटून घ्यायची आहे गोळ्याची. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायची ही चपाती. आता याला साठा लावायचा.
याला अशी फोल्ड मारायची, अर्धी फोल्ड मारायची. याला पण थोडा साटा लावून घ्यायचा आहे. ही फोल्ड इकडे करायची. आता याला आणखी साटा लावून घ्यायचा. ही पण का आणखी एक फोल्ड मारायची अशी आणि याला असं करून घ्यायचं. तर हा चौकोन पुन्हा लाटून घ्यायचा आहे एक वेळा आपल्याला. असा चौकोन आलेला पाहिजे थोडं छान. आता आपला चौकोन झालेला आहे. आणखी याला एक वेळा साटा लावून घ्यायचा आपल्याला. याला अशी फोल्ड मारायची अजून. याला आणखी एक फोल्ड घ्यायची. माफ करा, मला सर्दी झालेली आहे थोडी. याला आणखीन एक फो फोल्ड मारायची आहे आणि याला अशी फोल्ड मारायची आणि याला एक वेळा असं लाटून घ्यायचं आहे. आणखी याला एक वेळा असं साटा लावून घ्यायचा आहे. हे बघा, आता याला अशी फोल्ड मारून घ्यायची. याला आणखीन साटा लावायचा आणि अशी फोल्ड मारायची. याला पण साटा लावायचा. आता याला अशी फोल्ड करून घ्यायची. याला असं याच्या कळ्या छान चिपकवून घ्यायच्या. याला अद्दर असं बेलण्याने लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटून झालेलं आहे आपलं. अदर लाटायचं, दाबून नाही लाटायचं आणि असे काप करून घ्यायचे आहे.
असे छान काप करून घ्यायचे. हे बघा, आता हे तुम्हाला तळून दाखवणार आहे मी आता मटरी. आता ही आपली पालक खस्ता मटरी तयार झालेली आहे. हे बघा, छान तयार झालेली आहे. ही आपली पालक खस्ता मटरी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती जाऊन पेजला फॉलो करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.